दहशत विरुद्ध धैर्य, लोकशाहीच्या नव्या पहाटेची गरज. मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात lokshahi Maza SP news. गेल्या 9 वर्षांपासून रखडलेल्या राज्यभरातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुका अखेर होत आहेत. पण निवडणूक या शब्दाऐवजी आज दहशतीचा खेळ हा शब्द जास्त समर्पक वाटू लागला आहे. वृत्तवाहिन्या आणि सामाजिक माध्यमांमधून जे चित्र समोर येत आहे ते पाहता मनात एकच विचार येतो, अशा दहशतीच्या गावाला आता एका नव्या निर्भय पहाटेची गरज आहे. थरथर कापणारं गाव. आपल्या नगरपरिषद किंवा नगरपंचायत असलेले प्रत्येक ठिकाण म्हणजे एक गाव आहे. बाहेरून शांत दिसणारं, पण आतून दहशतीनं थरथर कापणारं. सत्ता हातात ठेवण्यासाठी काही सत्ताधारी जणू राक्षसी रूप धारण करून या गावांवर दहशतीचं साम्राज्य निर्माण करत आहेत. नगरपालिका निवडणूक लागली आणि जणू लोकशाहीचं सरळ अपहरण झालं. अनेक जागांवर बिनविरोध निवड झाली, पण हा बिनविरोध म्हणजे लोकांचा विश्वास नव्हता, नागरिकांची प्रतिक्रिया नव्हती. होता केवळ दबाव, दडपशाही, पैशांचा आणि धमक्यांचा अतिरेक. नगराध्यक्ष तर थेट जनतेतून आहे. सत्ताधाऱ्यांनी काही नगरसेवक पदांवर दहशत निर्माण करून यश मिळवलं असेल, पण एक गोष्ट ते विसरले, नगराध्यक्ष काही अपवाद वगळता तर थेट जनतेतून निवडला जातो आणि इथेच त्यांच्या दहशतीच्या भिंती कोसळणार आहेत. जनता बिनविरोध नसते. खऱ्या रणसंग्रामाची सुरुवात इथे झाली आहे. एखाद्या उमेदवाराला रोखण्यासाठी घरपोच धमक्या देणे, निवडणूक अर्ज भरू नका म्हणून तगादा लावणे, फोन करून दबाव आणणे, हे प्रकार दृष्टीआड झाले असले तरी जनता ते सारे जाणून आहे. गावातील प्रत्येक नागरिक चिंतेत जरी असला तरी तो आता स्वस्थ बसणार नाही, कारण त्याला मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचा योग्य वापर करण्यासाठी तो सज्ज झाला आहे. या अंधारात एक सत्य विसरलं गेलं, ते म्हणजे धमक्या मतपेटीला घाबरवू शकत नाहीत. मसीहा उभा राहिला. आज परिस्थिती बदलण्याचं स्वप्न घेऊन सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या उमेदवारासमोर किमान एक तरी मसीहा उभा राहिला आहे. तो मसीहा म्हणजे गावातील प्रत्येक घर, प्रत्येक रस्त्याला पुन्हा स्वाभिमान परत मिळवून देऊ शकणारा उमेदवार. छातीत निर्धार, मनात प्रामाणिकता आणि लोकांसाठी काम करण्याची तळमळ असणारा. जी जनता आज घाबरून शांत बसली आहे, त्याच जनतेच्या मताने उद्या या दहशतीचा अंत होणार आहे. लोकशाहीचा खरा अर्थ एकच आहे, मी कोणालाही घाबरून नव्हे तर माझ्या मनाने मत देतो. 3 शब्दांचा निर्धार, बस आता पुरे. आज त्या प्रत्येक गावातील लोक एकत्र आले आहेत, मनात फक्त 3 शब्द घेऊन, बस आता पुरे. कोणी कितीही धमक्या देऊ दे, रस्त्यावर भीतीचं वातावरण निर्माण होऊ दे, पण मतपेटीसमोर जनता एकच निर्णय घेणार, सत्य आणि स्वाभिमानाच्या बाजूने. दहशत पसरवून मिळवलेली सत्ता कधीच टिकत नाही, पण लोकांच्या विश्वासाने मिळवलेला विजय गाव बदलतो. यंदाची निवडणूक ही फक्त सत्ता बदलाची नाही, ही गावकऱ्यांसाठी अस्तित्वाची लढाई आहे. ही दहशत विरुद्ध धैर्याची आहे, ही अन्यायविरुद्ध न्यायाची आहे, ही भीतीविरुद्ध जनतेच्या शक्तीची आहे. जे गावाला वाचवण्यासाठी उभे राहिले, भले ते शहर विकास आघाडी करून एकत्र आलेले असोत वा विरोधक म्हणून पक्षांतर केलेले असोत किंवा अपक्ष असोत.
जे अन्यायाविरुद्ध एकत्र येऊन लढत आहेत तेच आपले, तेच खरे, तेच पुढारी. आवाहन: निर्भयपणे मतदान करा. आपली सदसद विवेकबुद्धी जागी ठेवून मताचा अधिकार वापरा, तोही निर्भयपणे. गावाचा स्वाभिमान परत मिळवण्यासाठी वापरा. राज्यभरातून दिसत असलेल्या गावागावातील वातावरणाचा विचार करता दहशत संपवायला जर गाव एकवटले तर कोणाचीही ताकद लोकशाहीला रोखू शकत नाही, यात तिळमात्र शंका नाही. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतो lokshahi Maza SP news, आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.